चला, आज कोणाकोणाच्या घरी आखाड पार्टी चालू हाय. आता दोन दिवसांनी श्रावण महिना चालू होईल, तर शेवटचा दिवस आहे आज खायचा. तर अं, सगळीकडे आज जोरात आखाड चालू आहे. नॉनव्हेज प्रत्येकाच्या घरी नॉनव्हेज असेल बघा आज. आणि दुसरी गोष्ट, उद्या सावतामाळी आमचा असतो, त्यामुळे आम्ही काय उद्या खात नाही. तर आजच आमचा शेवट नॉनव्हेज असतं. तर छानपैकी बघा आज बाजरीच्या भाकरी चालल्यात, मस्त भाजी मटण केले आणि छान असा आखाड आपला जवळजवळ आता अं, पार अं, ह्याला दसऱ्यालाच नॉनव्हेज आता बनणार घरात आमच्या. दसरा तो नॉनव्हेज करत नाहीत. आले गणपती, आले पितरपाट, नंतर आला नवरात्रीचा उपवास, अक्का श्रावण, असं दोन महिने असं निघून जात्यात. डायरेक्ट दसऱ्याला मग नॉनव्हेज बनतं बघा, दसरा झाल्यावरच. तर म्हणलं चला, आज काल पण हिडीव नाही काढला आणि इतका पाऊस पुण्यामध्ये बदा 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 चालू आहे आम्हाला इकडं. पाऊस कसलाच बंद नाही. पावसाने ह्या वर्षी लई दिले, ताप दिलाय. तर छान बाजरीच्या भाकरी करते आता. मागच्या आठवड्यात ज्वारीच्या होत्या, आज बाजरीच्या मस्त भाकरी चालल्यात. आणि छान अशी पैकी मस्त भाजी केली आहे मटणाची. हो का, पातेल्यात. उद्या शनिवार असल्यामुळे जास्त भाजी केली नाही आणि थोडंसं सुकं पण केलं इकडं. झटपट बाजरीच्या भाकरी, मस्त मटणाचा रस्सा, सुकं मटण आणि गरमागरम भात कुकरमध्ये. तर सगळ्यांनी गरमागरम या आखाड पार्टी कराय, जेवण कराय. कुणी कुणी बनवले तीही सांगा. बाय सगळ्यांना.